shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत gurupushyamrut योग. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा gurupushyamrut योग हा तयार होतो. हा योग अतिशय दुर्मिळ मानला जातो. वर्षातून एकदा किंवा दोनदाच gurupushyamrut योग हा तयार होतो. gurupushyamrut योग हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की या नक्षत्रावरती माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. पुष्य नक्षत्र म्हणजे शक्ती देणारा, ऊर्जा देणारा, शुभ परिणाम देणारा हा दिवस आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने त्यामध्ये वृद्धी होते. कधीही आपल्यावरती ते सोने आणि चांदी ही मोडायची वेळ येत नाही. तसेच या दिवशी महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण केली जातात. या दिवशी जर आपण महत्त्वाची कामे पूर्ण केली तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणूनच या दिवशी करण्यासाठी vastushastra मध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला घरात अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे. हे स्वस्तिक काढून एक दिवा लावल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक चिन्हाला विशेष महत्त्व दिलं जातं. स्वस्तिकचा अर्थ कल्याण असा होतो आणि आपल्याला आपल्या घराचे कल्याण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. या गुरुपुष्यामृत योगावरती आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू, कुबेर देवता यांची पूजा करत असतो आणि स्वस्तिकमध्ये इंद्र, सूर्य, वायू, पृथ्वी तसेच लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. उद्याच्या दिवशी ज्या घरामध्ये हे स्वस्तिक काढले जाईल त्या घरातील संपूर्ण वास्तुदोष हा नष्ट होईल. घरात वास्तुदोष असल्याने आपल्या घरात अनेक प्रकारच्या अडचणी येतात. घरात लक्ष्मी टिकत नाही, सतत आर्थिक अडचणी येत असतात.
त्या घरामध्ये कधीही पैसा, सुख संपत्ती ही टिकत नाही. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. हे स्वस्तिक आपल्या घरात काढल्याने आपल्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. तुम्ही बघितले असेल, अनेकदा आपण लोकांच्या घराबाहेर, पूजास्थळी किंवा मंदिरामध्ये स्वस्तिक चिन्हे जी आहेत तर ती बनवलेली असतात. घराच्या बाहेर हे स्वस्तिक बनवल्याने त्या घरावर कधीही वाईट संकट, वाईट गोष्टींचा प्रभाव हा पडत नाही. आणि जेव्हा ही चिन्हे पूजास्थळी काढली जातात तेव्हा त्या पूजेमध्ये कुठलेही विघ्न येत नाही, निर्विघ्नपणे ती पूजा पार पडत असते. कारण स्वस्तिक हे गणेशाचे प्रतीक देखील मानले जाते. ज्या प्रकारे गणपतीची प्रथम पूजा केली जाते त्याच प्रकारे या स्वस्तिक चिन्हाची सुद्धा पूजा केली जाते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. हळद आणि तूप हे मिक्स करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे काढताना तुम्हाला तीन स्वस्तिक काढायचे आहेत. मुख्य दरवाजाच्या मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत. यानंतर ना पुढचे दोन स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काढायचे आहेत. म्हणजे घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेर डाव्या आणि उजव्या बाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला हे दोन स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहेत. आणि त्या स्वस्तिकमध्ये सुद्धा तुम्हाला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या द्यायच्या आहेत. कारण ज्या चार रेषा असतात तर त्या चार दिशा दर्शवतात आणि त्याशिवाय हे स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत नाही. यानंतर ना आपल्याला त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो त्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि यानंतर पुढचे स्वस्तिक काढायचे आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या स्वयंपाकघराची जी मागची भिंत असते तर त्या भिंतीवरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तिसरे स्वस्तिक काढायचे आहेत हे तुम्हाला तुमच्या तुळशी वृंदावनपाशी, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि भगवान श्री हरिविष्णू यांना तुळस ही अतिशय प्रिय आहेत.
आणि उद्याचा जो दिवस आहे म्हणजेच gurupushyamrut योग जो आहे तर हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून या दिवशी तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून तिथे सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, फुले अर्पण करायचे आहेत, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर पुढचे स्वस्तिक काढायचे आहे ते म्हणजे आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसे ठेवतो त्या पैशांनाच लक्ष्मी असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी लक्ष्मी असते तिथे हे स्वस्तिक असायलाच हवं, कारण माता लक्ष्मीला तुपाचा वास हा अतिशय प्रिय आहे. तसेच हळद देखील माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि म्हणून हे एक स्वस्तिक जे आहे तर ते सुद्धा आपल्याला तिजोरीमध्ये काढायचं आहे. यानंतर सायंकाळी तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि तुपाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर एक दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी तुम्ही कणकेचा घेतला तरी सुद्धा चालेल किंवा मातीचा, स्टीलचा, पितळेचा कुठल्याही धातूचा दिवा हा तुम्ही घेऊ शकतात. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे. तूप असेल तर तूपच घाला, नसेल तूप तर काही हरकत नाही, तेल घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये उत्तर दिशेकडे वात करून हा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, कुबेरांची दिशा मानली जाते आणि म्हणून कुबेर देवताला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला अखंड लावायचा आहे, म्हणजे सायंकाळी तुम्ही हा दिवा लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. कारण gurupushyamrut योग जो आहे तर तो गुरुवारच्या रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांनी चालू होणार आहेत आणि शुक्रवारी सहा वाजून तीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर हा दिवा तुम्ही शुक्रवारच्या पहाटेपर्यंत सुद्धा तुम्ही चालू ठेवू शकतात. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू ठेवला तरी सुद्धा चालेल. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल, मग तुमचं दुकान हे कुठलंही असेल, किराणा दुकान असेल, पार्लर असेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, त्या व्यवसायाची प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी त्या दुकानाच्या ईशान्य दिशेला हळद आणि तुपाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि सलग तुम्हाला सात guruvar जे आहे तर सात guruvar तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते.
तसेच कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. असं केल्याने प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. तसेच तुमच्या घराला सतत वाईट नजर लागत असेल, तुमच्या घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवत असेल तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी आपल्या घराला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळ्या कोळशाने स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने आपले घर जे आहे तर ते वाईट नजरेपासून नेहमी दूर राहील. त्या कुटुंबातील व्यक्तींना सुद्धा वाईट नजर ही लागणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.